सर्वांना नमस्कार. आज आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नाथनगर या शाळेतील विद्यार्थी संस्कार मूल्यामध्ये वडील, बाप याविषयी आपलं मत व्यक्त करणार आहेत. जाणून घेऊयात बाप. चला सुरू करूयात वडील, बाप याविषयी माहिती. कोण सांगतंय? हा.
वडील मला खूप आवडतात.
छान. शिवम?
माझे वडील प्रेमळ आहेत.
बर, बस. विराज?
माझे वडील प्राणी व मात्रावर दया करतात.
बर. प्रावीण्या?
माझे वडील खूप कष्ट करतात.
छान. कृष्णा?
माझे वडील गोरगरिबांना मदत करतात.
बर. अनिकेत?
माझे वडील मला खूप जीव लावतात.
बर. आदेश?
वडील आपल्यासाठी खूप कष्ट करतात.
वा. अनुष्का?
माझे वडील मला कपडे आणतात.
बर. पूजा?
माझे वडील शेतकरी आहेत.
बर. गोकुळ?
माझे वडील रानात खूप कष्ट करतात.
बर. सिद्धार्थ?
माझे वडील मला चप्पल आणतात.
बर. साईराज?
माझे वडील मला खायला आणतात.
बर. मला वाटतं फातिमाला काहीतरी म्हणायचं होतं. फातिमा, उभा राय.
माझे वडील मला दप्तर आणतात.
शाबास, वा. सामर्थ?
आपल्या वडीलला काही लागलं तर आपल्याला दाखवत नाही, तर आपल्याला लागलं आपण वडिलांना दाखवत.
छान, मस्त, वा. समाधान?
देवाने जेव्हा धरती बनवली, सगळ्यावर प्रेम करणारी आई बनवली, तसेच वडील पण बनवले.
छान. साईराज?
आपले वडील, माझे वडील रात्रंदिवस काम करतात.
वा. हर्षद म्हणतोय काहीतरी, बोला.
वडील आपल्यासाठी देव आहेत.
छान. हा विराज?
वडिलांना इंग्लिशमधून फादर असे म्हणतात.
हां, स्पेलिंग सांग बरं.
FATHER.
छान. आता.
आपले वडील आपल्याला वही पेन आणतात.
छान. आदेश.
माझे वडील मला खूप जीव लावतात.
बर. शिवम.
आपल्या वडिलाच्या अंगात फाटके कपडे असले तरी आपल्याला ते नवीन कपडे आणतात.
बर. अविनाश काहीतरी बोलतोय. अविनाश.
आपल्या आपल्या वडिलाच्या अंगात कपडे फाटले असले तर ते त्यांना नाही घेत. आपल्या अंगात फाटके कपडे असले तर ते आपल्याला घेतात.
वा, टाळ्या वाजा त्याला. मस्त. चला पुढं. हा प्रावीण्य.
माझे वडील सतत माझ्या भल्याचाच विचार करतात.
बर. कृष्णा.
माझे वडील गाडी चालवून आमच्या कुटुंबाचे पोट भरवतात.
बर. हा अभि.
आपले वडील आपल्याला वही पेन आणतात.
बर. हा अनिकेत.
आपले वडील आपल्याला कंपास आणतात.
स्वरा.
आपले वडील आपल्याला पुस्तक आणतात.
बर. शिव.
माझे वडील कंडक्टर आहेत.
बर. समाधान.
माझ्या वडिलांची देवावर एकच कृपा आहे की मी IAS व्हावं.
बर. सिद्धी.
माझे वडील रात्रंदिवसा शेतात काम करतात.
छान. विराज.
आपले वडील आपल्यासाठी रात्री पण काम करत असतात.
छान. हा समर्थ.
आपले वडील रानात काम करतात. त्यांच्या पायात साप आला तरी पण कष्ट करतात.
छान. पूजा.
आपले वडील आपल्यासाठी कष्ट करतात.
बर. हा प्रावीण्य.
आपले वडील आपल्यासाठी जीवाचं रान करतात.
बर. हा करण.
आपले वडील आपल्याला वही पेन आणतात.
बर. शिवम.
आपले वडील दारे धरताना त्यांच्या पायाखाली सापाचं एटाळ आलं तरी ते आपल्यासाठी कष्ट करत राहतात.
विराज.
वडिलांना हिंदीमधून पापा असे म्हणतात.
हसन सांग.
माझे वडील मला कपडे आणतात.
बर.
आपल्या वडिलांना समानार्थी शब्द आहे वडील, बाप, जन्मदाता, जनक, तात.
छान. चला पुढं.
हा प्रावीण्य.
माझे वडील मला खूप आवडतात.
बर. रुद्रा, काय सांगायचं तुला, सांग.
आपले वडील आपल्याला फाटले कपडे असले का आपण
हम्म.
आपल्याला नवे कपडे आणतात.
वा, रुद्राला पण समजले, छान. चला पुढं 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 बोला, पटापट बोला. पूजा.
माझे वडील मनाने चांगले आहेत.
बर. हा फातिमा.
माझे वडील मला पेन आणतात.
छान. हा समाधान.
माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी माझे वडील लांब लांब गावी कष्ट करायला जातात.
बर. प्रावीण्य.
माझे वडील गरीब आहेत पण मनाने श्रीमंत आहेत.
वा. हा स्वरा.
माझे वडील श्रीमंत आहेत.
बर. चला पुढं. हा शिव.
आपले वडील आपल्यासाठी जीवाचं रान करतात.
बर. हा विराज.
माझे वडील खूप प्रेमाळू आहेत.
बर. हा प्रावीण्य.
माझे वडील माझ्यावर जीवापाड प्रेम करतात.
बर. सिद्धी.
वडिलाच्या पायात फाटकी चप्पल असली तरी बी ते आपल्याला नवीन चप्पल आणतात.
वा. हा आदेश.
माझ्या वडिलाचे स्वप्न आहे की मी IAS व्हावं, म्हणून मी त्यांची इच्छा पूर्ण करेन.
वा, टाळ्या वाजवा त्याला. बर. विराज, काय म्हणायचं तुला, बोल विराज.
आपले वडील आपल्यासाठी उन्हात दिवसभर कष्ट करतात.
छान. हा कृष्णा.
आपण आपल्या वडिलांविषयी कोणताही वाईट विचार मनात ठेवायला नाही पाहिजे.
बरोबर आहे. चला पुढं. हा विराज.
आपल्या मनात आपल्या वडिलांविषयी संतोष राहिला पाहिजे.
हा प्रावीण्य.
माझ्या वडिलाचं स्वप्न आहे की मी PSI व्हावे.
वा. हा विराज, काय म्हणायचं तुला, बोल.
माझ्या वडिलांचं स्वप्न आहे की मी जिल्हाधिकारी व्हावे.
बर. कृष्णा.
माझ्या वडिलांचं स्वप्न आहे की मी UPSC व्हावे.
बर, UPSC द्यायची नाही का? बर. हा अनिकेत.
माझे वडील मला खूप आवडतात.
बर. अविनाश बोल. बिडू बोल.
आपल्या वडिलाच्या पायाखाली साप आला तरी पण ते कष्ट करतात.
वा. हा शिवम.
माझ्या वडिलाचं स्वप्न आहे मी कलेक्टर व्हावं म्हणून.
बर. बोल.
आपले वडील आपल्यासाठी दिवस रात्र कष्ट करतात.
बर.
प्रावीण्य.
माझे वडील माझ्यावर खूप प्रेम करतात.
सिद्धी.
माझे वडील रात्री शेतात काम करायला जातात.
शिवम.
माझे वडील श्रीमंत आहे.
बर. प्रावीण्य.
परवा दिवशी रात्री माझे वडील आले होते आणि मी माझ्या आजीकडे गेले होते. मी माझ्या वडिलांना दिसले नाही तर त्यांनी आखे घर डोक्यावरती घेतले. त्यांनी माझ्या आईला विचारलं, माझी मुलगी कुठे? माझी आई म्हणाली, ती इथेच अभ्यास करत असेल, तिचे वही पेन तर इथेच आहे. वडील म्हणाले, नाही, ती इथे तर नाही. त्यांनी माझ्या शेजाऱ्याला विचारलं, मुलगी पाहिली का तुम्ही? मी त्यांच्या जवळ आले तेव्हा त्यांच्या डोळ्यातले ते अश्रू वाईट येत होते. ते अश्रू त्यांच्या डोळ्यातले आनंदित आले आणि त्यांनी मला मिठी मारली.
वा. चला पुढं. वडील बोला. वडील, बाप. विराज बोल.
आपल्या मनात वडिलांविषयी असंतोष निर्माण झाला नाही पाहिजे.
बर. हा, समाधान.
माझे वडील marathi बोलतात.
बर. चला. हा सिद्धी.
माझे वडील प्रेमळ आहेत.
बर. कृष्णा.
प्रत्येक वडिलाला आपल्या मुलाचा अभिमान वाटतो.
बर, छान, मस्त. चला पुढं. हा, सांग.
माझे वडील मला वही पेन आणतात.
बर. हर्षद. हा, समर्थ.
माझ्या वडिलांचं स्वप्न आहे मी पोलीस व्हावं.
वा. शिवम.
वडिलाविषयी एक गाणं आहे. चंदा ने पूछा तारों से, तारों ने पूछा हजारों से, सबसे प्यारा कौन है? पापा मेरे पापा, पापा तेरे पापा.
आता हे गाणं सगळ्यांनी म्हणायचंय. म्हणा, सुरू.
चंदा ने पूछा तारों से, तारों ने पूछा हजारों से, सबसे प्यारा कौन है? पापा मेरे पापा, पापा तेरे पापा.
मस्त. आणखी बोलायचंय? प्रावीण्य उभा राह.
माझे वडील माझ्यावर खूप चांगले संस्कार करतात.
मस्त. विराज.
आपले वडील आपल्याला शिकवून मोठं करतात.
बर. बोला. हा.
माझे वडील मला वाईट काय, चांगले काय हे समजावून सांगतात.
वा. पुढं.
हा समाधान.
माझे वडील माझ्यासाठी दिवस रात्र कष्ट करतात.
बर. विराज.
माझे वडील माझ्यासाठी देव आहे.
बर. कृष्णा.
माझे वडील मला नेहमी खरं बोलायचं शिकवतात.
हा हर्षद.
माझ्या वडिलाचं स्वप्न आहे की मी पोलीस व्हावे.
हा.
माझ्या वडिलाचं स्वप्न आहे मी PSI व्हावे.
वा, मस्त. चला पुढं बोला पटापट. समाधान.
या जगात वडिलांइतके कोणीच प्रेमाळू नाही.
पूजा.
वडील देवाकडे एकच प्रार्थना मागतात की आपला मुलगा आणि मुलगी यशस्वी व्हावे.
छान. प्रावीण्य, काय म्हणायचं तुला, बोल.
माझे वडील मला खूप आवडतात.
बर. कृष्णाजी.
माझे वडील गुलाबाच्या फुलासारखे आहे.
बर. अविनाशला बोलायचं होतं वाटतं काहीतरी. बोल अविनाश.
माझे वडील मला वही पेन आणतात.
बर. हा प्रावीण्य.
माझे वडील रोज सकाळी लवकर उठतात.
बर. रुद्रा, काय म्हणायचं तुला, बोल.
माझे वडील मदत आणतात.
बर. हा प्रावीण्य.
आपले वडील कुटुंबाचा आधार असतो.
बर. अनिकेत.
माझे वडील माझ्यासाठी खूप काम.
आता अनुष्का सांगणार आहे. अनुष्का. हा. बर. हा विराज.
आपले वडील आपल्यासाठी खूप कष्ट करतात.
हा. हा शिव.
आपलं घर वडिलाच्या हातात असतं.
बर. प्रावीण्य.
आपल्यावर संकट असल्यावर आपले वडील धावून येतात.
बर. हा सार्थक.
माझे वडील घाम गाळवतात.
घाम गाळतात म्हणजे काय करतात रे?
कष्ट करतात.
खूप कष्ट करतात. छान. हा समाधान.
माझे वडील माझ्या सर्व इच्छा पूर्ण करतात.
बर. हां.
आपल्या वडिलावर सर्व जबाबदारी असते.
बरोबर आहे. पुढं समाधान.
आपल्या वडिलावर किती जरी जबाबदारी असली तरी ते आपल्यावर एक सुद्धा जबाबदारी सोपवत नाही.
छान. आणखीन बोला. हां विराज.
आपले वडील आपल्या कुटुंबासाठी खूप कष्ट करतात.
हं. प्रावीण्य.
आपले वडील सतत आपल्या कुटुंबाचाच विचार करतात.
बरोबर. चला बोला. हा आदेश.
आपले वडील आपल्याला लहान ते मोठे करतात.
बरोबर. हा प्रावीण्य.
माझे वडील मला खूप जीव लावतात.
बर. हा शिवम.
आपल्याला काय कमी पडलं का आपले वडील आपल्याला काही पण आणून देते.
बर.
वडिलाला लागले तरी बी ते कोणाला सांगत नाही. आपल्याला लागले तर आपण वडिलांना सांगतो.
हां, पुढं आणखी कोण बोलतंय? हां प्रावीण्य.
आपल्या वडिलाच्या मनात दुःख असलं तरी ते दुःख आपल्याला सांगत नाहीत आणि आपल्याला आनंदित ठेवतात.
छान. शिवम.
आपले वडील दुःखी असले तरी आपण ते आपल्याला हसरा चेहरा दाखवतात.
हं. हं. प्रश्न.
आपल्या वडिलाकडे पैसे नसले आणि त्यांना लागलं तर ते दवाखान्यात जात नाहीत आणि आपल्याला लागलं तर ते दुसऱ्याकडून उसने पैसे घेऊन आपल्याला दवाखान्यात नेतात.
छान. शिवम.
आपल्याला पैसे पैसे लागले का त्यांच्याकडे पैसे नसले तरी ते दुसऱ्याकडून पैसे घेऊन आपल्याला देतात.
हं. हा प्रावीण्य.
आपण दुःखी असल्यावरती आपले वडील आपल्याला आनंदित ठेवतात.
हं. चला.
उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, फटामंदी हासू जरी कणा वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर. लय अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लय अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर.
चला म्हणूयात उमगाया बापरे. चला सुरू करूयात. करा सुरू.
रामदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, विना कधी कुणा डोळ्यातलं पाणी. जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला. पोटामंदी हसू जरी कणा वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर. लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर. मुकी मुकी माया त्याची, मुकी घाल मेल. लेकरांच्या माई उभा जन्म उधळल. आधाराचं वड जणू वाकल आभाळ. त्याच्या इना पाचोळा जीन रानमाळ, जीन रानमाळ. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर. लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर. किती जरी लावलं आभाळाला हात, चिंता तुझी मुक्कामाला त्याच्या काळजात. वाच त्याच्या डोळ्यातली कधी कासविशी, तुझ्या पायी राहल मी, हाय त्याची खुशी, हाय त्याची खुशी. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर. लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर.
छान. आपण वडिलाविषयी अतिशय मस्त गीत गायलंय आणि मला वाटतं या गीतातून खरा बापाचा अर्थ तुमच्या मनामध्ये अगोदर जो तुम्ही स्पष्ट केला आहे तो नक्कीच जाणवलेला आहे. आणि आपण आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत आपल्या वडिलाला, बापाला विसरणार नाहीत. त्यांच्या कष्टाची जाण आपल्या मनामध्ये कायम राहील. मला खात्री आहे की तुम्ही वडिलापासून कधीही विचाराने दूर जाणार नाहीत. अंतराने दूर गेलात तरी पण तुमचं अंतःकरणामध्ये कायमस्वरूपी आपला बाप असेल. खूप खूप धन्यवाद.